नमस्कार, Santoshaba Kakade प्रस्तुत स्वयंभू यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
बंधू सखा माता विठ्ठल शिवला जीवाचा आणि का प्रमाण नाही दुसरे आता योगक्षेम भाव तुझे घातला माता. तुझ क्रिया कर्म धर्म देवा तू मूळ तुझ तप तीर्थव्रत गुरु सकळ. हे म्हणे तुकया बंधू करता कार्या तुझ भाव भक्ती पूजा नमस्कार करुणी रंगीनाथ उदास गावडी बायाला संगात निरास. हे बळियाचा बळी होय वारे बुद्धी सिद्धीचा. दारू शब्द शस्त्रे बाण निशंक निवार कंडवान जुना जुना भेरी काळाचे. म्हणे तुकया बंधू नाही जीवाची जाण आपुले
आता हा आनंद परत आता याचा मजन व्हावा विसर. लोकला जन येथे आड बहु झाला गोड ब्रह्मरस.
सबळ अंतरी गोपाळ.
अनंत जीवांचे तोडिले बंधने मज काळ येन.
भाव सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा. तुका हे टाळी होता सचिन. प्रेम सुप्रेम.
धन्य धन्य ते लोक राजित्या करते.
जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठ गमनाच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्ताने हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कदम यांच्या पुढाकाराने आयोजित केलेल्या संगीत गाथा पारायण सोहळ्याचा आज सांगता झाला. जवळपास चार साडेचार हजार वाचकांनी यामध्ये भाग घेतला. अतिशय भाविक पूर्णपणे पार पडलेल्या या सांगता सोहळ्यानंतर आजूबाजूला फेरफटका मारल्यावर काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टीसुद्धा आढळून आल्या. त्यापैकी एक म्हणजे संगमनेरहून महिला बचत गटाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या उदबत्ती किंवा इतर धार्मिक गोष्टी विक्रेत्या असणाऱ्या या ताईंबरोबर गप्पा झाल्या.
ताई, ती ही जी गाडी आहे ती तुम्ही स्वतः चालवता?
हो, मी स्वतः चालवते.
अरे वा, खूपच. सगळ्याच तमाम प- महाराष्ट्रामधल्या महिलांना हे खऱ्या अर्थाने अं, एक फार मोठं उदाहरण आहे की स्वतः गाडी चालवत ताई इथे येतात. त्यांनी महिलांचे संघटन केलंय आणि अशा पद्धतीनं त्या अं, देवाच्या ठिकाणी लागणाऱ्या वस्तू त्या इथं घेऊन आल्यात. ताई, खरोखर नफ्या तोट्याचं कसं गणित होतो? खरं नफा भरपूर मिळतो का थोडा मिळतो का काहीच मिळत नाही का तोटा होतो?
अ, नाही, तोटा नाही होत, पण मग याच्यावर माझं आणि इतर महिलांचं घर चालतं, एवढा नफा नक्कीच मिळतो.
बरोबर आहे. आणि तुमचं एक म, अं, मनाची अं, किंवा विचारांची उंची वाढवायलाही मदत होते की तुम्ही एका संत संघामध्ये येत असता आणि त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे विचार ऐकायला मिळतात.
हो. हो, हो, नक्कीच. हो. हो.
ते ऐकत असताना तुम्ही व्यवसाय म्हणजे प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही कसं बरोबर करायचं हे खऱ्या अर्थाने एक चांगलं उदाहरण तुम्ही देता ताई.
दोन्ही पण.
ताई, घरी कोण कोण आहे आपल्या?
दोन मुलं, माझे मिस्टर आणि सासू-सासरे.
अरे वा, म्हणजे तसं चौकोनी कुटुंब किंवा षटकोनी कुटुंब आहे, चौकोनी नाही षटकोनी.
हो, हो, हो.
आणि मग अ, काय करतात आपले मिस्टर?
ते पण याच्यामध्येच आहे.
हां
पहिले ते इलेक्ट्रिशियनचं काम करायचे, पण नंतर ह्या हा व्यवसाय वाढला, त्यानंतर मग ते पण माझ्या ह्या व्यवसायामध्ये मदतीसाठी आले.
हां बरं बरं, छान.
हो. आता माझे घरचे पण सगळेजण हेच काम करतात.
मग घरच्यांचा सगळ्यांचा सपोर्ट असतो.
हो, हो, सगळ्यांना.
तुम्ही आता सात सात दिवस अ, थोडंसं घराबाहेर राहता, मग अ, घरच्यांशी संपर्क, मुलांचं वगैरे?
हो. अ, फोन करते मी त्यांना आणि त्यांची आजी असते त्यांच्या जवळ, त्याच्यामुळे काय आणि.
आजी आजी ते असतात का? म्हणजे हे एकत्र कुटुंबाचंही उदाहरण होऊ शकतं की ज्या ठिकाणी आजी आजोबा आणि नातवंड एकत्रपणे राहतात आणि त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय व्यवस्थितरित्या करू शकता.